नमस्कार. आज मी तुम्हाला फरसबीची भाजी झटपट डब्यालासुद्धा देता येईल अशी हे बघा भाजी बनवून दाखवणार आहे. झटपट कशी पटापट ते तुम्हाला दाखवते. हे फरसबी मी बारीक कापून घेतलेलं आहे. हे बघा असं एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे मी, हे बघा बारीक कापून. नंतर बटाटा घेतलेला आहे एक छोटा, हे बघा बटाटा. बटाटा तर पाहिजेच भाजीमध्ये. बटाटा घेतलेला आहे छोटा असा कापून, बारीकच कापलेला आहे. आणि हे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. हे दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीकच कापून घेतलेले आहेत. बघा बारीक कापलेला आहे कांदा हा. तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मी हिंग टाकते, पहिला हिंग टाकून घेते. हिंगानंतर ही राई टाकून घेते. राईनंतर हे थोडंसं जिरं टाकून घेते. नंतर हा कढीपत्ता टाकते, कांदा टाकते. कांदा टाकल्यानंतर हळद टाकते, हळद. नंतर मसाला टाकते. 2 चमचे मसाला टाकलेला आहे. नंतर हा गरम मसाला टाकते 1 चमचा. नंतर हे मीठ टाकते चवीनुसार. नंतर मी हा कांदा मिक्स करून घेते. झटकीपट डब्याला सुद्धा देता येईल अशी ही सुंदर भाजी होते तव्यावरती. बघा मस्त तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी फरसबीची. नंतर मी हा टोमॅटो टाकते. नंतर हा मी बटाटा टाकते आणि त्याच्यासोबत हे फरसबी कापलेलं आहे बारीक, ते पण टाकते. हे फरसबी बारीक कापलेला. आणि आता ही सगळी भाजी मी मिक्स करून घेते.
तुम्हाला हवं तर ह्याच्यात ना ओला नारळ जरी टाकला खवलेला तरी चालतो, पण माझ्याकडे आता नारळ नाही आहे खवलेला ओला नारळ, त्याच्यामुळे मी नाही टाकणार. तुम्हाला हवा तर ह्याच्यात टाकला तरी चालतो. तर अशी ही भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता ह्या भाजीला मी पाणी न टाकता ह्याच्यात शिजण्यासाठी मी पाणी घालणार नाही आहे आणि पाणी न घालता मी आता ही भाजी शिजवणार आहे. हे बघा कशी भाजी, पाणी न घालता मी ही भाजी आता शिजवणार आहे. त्याच्यावर हे झाकण ठेवते मी आता. झाकण ठेवलेलं आहे आणि आता ही मी 10-12 मिनटं शिजवते. बघा पाणी न टाकता मी शिजवते ही भाजी. ढवळून घेते एकदा, कशी सुंदर शिजत आहे. परत मी झाकण ठेवते आणि परत मी शिजवून घेते थोडीशी. तिथे भाजी पण शिजते आणि इकडे मी भाकरी पण टाकते. भाजी पण शिजते तिकडे आणि इकडे भाकरी बनवते. आणि आता ही आपली भाजी झालेली आहे. हे बघा, फरसबी, कांदा, बटाटा, टोमॅटो अशी ही भाजी झालेली आहे खमंग. ही डब्याला पण द्यायला चांगली आणि भाताबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा खायला चांगली, चपाती आणि भाकरीबरोबर तर अतिउत्तम. तर कशी वाटली माझी ही मी बनवलेली भाजी फरसबीची, तर तुम्ही सांगा. तुम्ही कशी बनवतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आवडली असेल बनवलेली मी भाजी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर ही अशी सुंदर अशी भाजी ही झालेली आहे बघा, तव्यावरची फरसबीची भाजी बघा. आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर इथेच मी हा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.